नमस्कार, मी रिंकी खाडे, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे बजाओ रेडिओवर. माझ्यासोबत आहेत mayur naik.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे बजाओ रेडिओवर.
Thank you.
कधी वाटलं की तुम्ही या क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे किंवा तो एक छंद होता का आणि तो पुढे गेला का, कसं होतं?
ॲक्च्युली सांगायचं तर या फील्डमध्ये किंवा या क्षेत्रात यायचा असं माझा काहीच प्लॅनिंग किंवा असं मी विचार पण नव्हता केला की आज इथपर्यंत पोचेन आणि लोकांचा, रसिक मायबाप प्रेक्षकांचा एवढा प्रेम भेटेल.
हां.
दिवस काय झाला, सुजित पाटील त्याचा धवला आलेला मेंढरा अकिली म्हणून, तो गाणं प्रचंड हिट होता त्या वर्षी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते असं म्हणजे जेव्हा हिट असतं ते आपल्या तोंडात बसतंच ना. तर मी असंच एक दिवस आमच्या घराच्या बाजूला ते बोलत होतो आणि त्याच्या टोनिंगमध्ये जसा तो बोलला, तर आमच्या इथे बाजूला मामाच्या मुलीचं लग्न होतं, तर ते मला फॅमिलीमधली सर्व लोक बोलायला लागली, अरे दादा बोलतो तू एकदम डिट्टो प्रॉपर सुजित पाटील सारखाच, म्हणजे त्या टोनमध्ये बोलला, जबरदस्त बोलतो, सेम वाटतं, आपण ना ताईच्या आपल्या नावाने ते रेकॉर्ड करूया वगैरे.
हम्म. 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 हां, हां. हां.
तर सीन झाला, मी ठरवलं की चला करूया एक ट्राय काय. तर मी तो ट्रॅक बनवला. त्यावेळी मला माहिती पण नव्हतं काय डमी कॉपी किंवा काय, तर बोललो आपण काहीतरी ट्राय करूया.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला ती धडपड नेहमीच, तर मी ट्रॅक वगैरे बनवला आणि एक स्टुडिओला आहे आमच्या इथला, तेव्हा मी त्या स्टुडिओमध्ये ट्रॅक बनवला.
हम्म. हां. हम्म.
तर मी गेलो आणि 15 पण मिनिटाच्या आधीच तो गाणं एकदम व्यवस्थित म्हणजे केला.
हम्म.
आणि तो माणूस मग जो रेकॉर्डिस्ट होता तो खुर्चीतून उठून आला आणि बोलतो, भाई तू गाणी गाशील माझी मी जर बोलवला तर?
हां. हां.
तर मी बोललो हा गाईन ना, पण तुला यावर्षी पेमेंट नाही भेटणार, पुढच्या वर्षी भेटेल.
हम्म.
अरे दादा मला तू बोललास तेच भरपूर आहे, मला भरपूर शिकायला भेटेल.
बर.
मग तेव्हा माझा ते प्रवास चालू झाला.
हम्म. असं कोणतं गाणं होतं जे तुझ्या लाईफमधलं ते एक टर्निंग पॉइंट ठरलं?
लिंबू कापला 2019ला गाणं आला, त्या गाण्यापासून माझी सुरुवात झाली.
हां, हां.
ते आम्ही पुढे कंपनीला लगेच मग हे करून गाणं लगेच एका रात्रीचाच फायनल केला तो, आणि जस्ट बॅनरवरती गाणं टाकलेला.
हम्म. हम्म. हां, हां.
आणि तो रातोरात गाणं एवढा प्रचंड व्हायरल झाला.
हां.
आणि माझ्या ज्या व्हॉट्सअपच्या लिस्टमध्ये जे म्हणजे स्टेटस दिसायचे ना, सुपर हिट गाणं 2019चा, rock star singer Mayur Naik, असे म्हणजे वेगवेगळ्या प्रतिक्रिया.
हां. हां. क्या बात!
आणि मी म्हणजे बघून एकदम म्हणजे असं वाटलं मला, पण एवढा आज इथं पोहोचलोय ना एवढा नव्हता वाटलेला तेव्हा.
हां. हम्म. हां, की इथपर्यंत जाईल असं नाही.
तर अशी त्या गाण्यापासून माझी खरी सुरुवात झाली.
Thank you so much आमच्याशी एवढ्या सुंदर गप्पा मारल्याबद्दल.
Welcome, thank you.
पाहत रहा bajao radio.